नमस्कार, मी ज्योतिष योगेश प्रभाकर वनगे, Janvishwas news तर्फे आज आपण दैनिक पंचांग, दैनिक राशी भविष्य तसेच उत्तम असे उपाय प्रत्येक राशीबरोबर आपण बघणार आहोत. तर व्हिडिओची सुरुवात करताना प्रथम गणरायास वंदन करून, तसेच दत्त महाराजांना नमन करून, तसेच नक्षत्र व पंचांग देवतांना वंदन करून आपण व्हिडिओची सुरुवात करूया. प्रथम दैनिक पंचांगापासून. आज दैनिक पंचांग आहे श्री शालिवाहन शक एकोणावीसशे सत्तेचाळीस, विश्वावसुनाम संवत्सर, विक्रम संवत दोन हजार एक्क्याऐंशी ब्याऐंशी, उत्तरायण चालू असून शिशिर ऋतू, पौष मास, कृष्ण पक्ष, आजची तिथी सप्तमी असून वार शनिवार आहे. इंग्रजी दिनांक दहा एक दोन हजार सव्वीस असून चंद्राचे हस्त नक्षत्र आहे. आज अतिगंड योग असून दिवाकरण भाऊ व रात्रकरण बाल हे आहे. त्याचबरोबर चंद्रात कन्या राशीत अठ्ठावीस वाजून त्रेपन्न मिनिटापर्यंत, त्यानंतर तो तुळ राशीत प्रवेश करत आहे. आजचा दिनविशेष म्हणाल तर आज कालाष्टमी आहे. तसंच श्री गु श्री गुरुवारी महाराज आज त्यांची पुण्यतिथी आहे. तर आज राशी भविष्य बाराही राशींचं म्हणाल तर संयम, कर्म, स्थैर्य यापैकी कोणत्या राशीला काय मिळतंय ते आपण बघणार आहोत. आजचा शनिवार काय सांगतोय, जे संत आहे ते कमकुवत नसतं तर ते टिकाऊ असतं. तर बघूया पहिलं, प्रथम बघूया मेष राशी. मेष राशीला काय तर संयम ठेवला तर अडचणी मागे हटतील, करिअरमध्ये जबाबदारी वाढेल, नवीन नवीन जबाबदारी अंगावर पडतील, त्या तुम्हाला धैर्याने तुमचा जो मूळ स्वभाव आहे की कुठलंही काम धाडसाने कष्टाने पुढे नेऊन आणि ते तडीस नेऊन आपलं कर्तृत्व सिद्ध करणे, तर ह्या कर्तृत्वाने आज तुम्ही तुमची ठसा तुमचा दिवसभर तुम उमटवणार आहात. व्यवसाय दृष्टिकोनातून विचार केला तर आज तुमचे जे काही जुने व्यव व्यवहार राहिलेत ते तुम्ही परिपूर्ण करणार आहात. आर्थिक दृष्टिकोनातून काही थकलेली रक्कम आहे ती आज तुमची मिळण्याची शक्यता निर्माण होणार आहे. आज रिलेशनशिप किंवा प्रेमी युगुलांमध्ये शांत संवाद होण्याची चिन्हे आहेत. आरोग्याच्या दृष्टिकोनातून गुडघे आणि पाठदुखीचे थोडेसे त्रास तुम्हाला उद्भवू शकतात, त्याकडे थोडंसं लक्ष द्या. रेमेडी किंवा उपायाचा दृष्टिकोनातून विचार केला तर आज शनी महाराजांना तुम्ही तेलाचा दिवा लावलात तर तुम्हाला त्याचा फायदा निश्चित असा होणार आहे. वृषभ राशीचा विचार केला तर स्थिर राहिला तर यश जवळ येत आहे. तर ते कसं, तर करिअरचा विचार केला तर मेहनतीचं फळ आज तुम्हाला मिळणार आहे. तर ज्या काही मेहनत आधी काही केलेल्या आहेत, काही गेल्या काही आठवड्यात, महिनाभरामध्ये किंवा वर्षभरात त्याचं फळ मिळायला आजपासून सुरुवात होणार आहे. त्याचा अनुभव आज प्रत्येक तुम्हाला आज निश्चित येणार आहे. व्यवसायामध्ये तुम्हाला आज काही संयमी निर्णय घ्यावे लागणार आहे. आतताईपणा थोडासा बाजूला ठेवून एक संयमी आणि शांत स्वभावाने निर्णय तुम्हाला घ्यावे लागणार आहे. आर्थिक दृष्टिकोनामध्ये तुम्हाला सेव्हिंगवर, बचतीवर, काही म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंटमध्ये थोडासा तुम्हाला लक्ष द्यावं द्यावं लागणार आहे आणि तिथे तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करावं लागणार आहे. प्रेम किंवा रिलेशनशिपमध्ये विचार केला तर नात्यांवर तुम्हाला विश्वास ठेवावा लागणार आहे, कारण विश्वास हा एकच मूळ बेस असतो कुठल्याही रिलेशनशिपचा. आरोग्यामध्ये तुम्हाला थोडा थकवा जाणवू शकतो, तर थकवा जाणवल्यास थोडासा आराम किंवा विश्रांती घेणं ही आवश्यक बाब आहे. आज तुमच्यासाठी उपाय एकच आहे की काळे तीळ जर तुम्ही दान केले तर तुम्हाला त्याचा निश्चित फायदा होऊ शकतो. मिथुन राशीचा विचार केला तर आज शब्दांपेक्षा कृती महत्वाची आहे. तर ती कशी? तर करिअरमध्ये कामाची तुमची दखल घेतली जाणार आहे. जी तुम्ही कृती कराल कामामध्ये, जे तुम्ही कर्म कराल ते त्याची दखल वरिष्ठ तुमच्या निश्चित घेणार आहे. व्यवसायामध्ये तुम्ही जे काही करार करणार आहे ते थोडेसे उशिरा करा, कारण काय आहे की आज तुमचे फसवणूक होण्याचे थोडे चान्सेस आहेत. तर थोडं शांत संयत रीतीने करार थोडेसे उशिरा करा. आर्थिक स्थितीचा विचार करा तर थोडासा खर्च नियंत्रणात करा, कारण काय होईल की आज खूप पैसा खर्च करून टाकाल आणि उद्या ज्यावेळेस गरज असेल त्यावेळेस तो पैसा हातात राहणार नाही. प्रेमसंबंध किंवा रिलेशनशिप किंवा नवरा बायकोच्या रिलेशनबद्दल विचार केला तर आज थोडे गैरसमज टाळा. तुमचा स्वभाव थोडासा बोलका आहे तर कधी कधी बाष्कळ बडबड केली जाते किंवा अनावश्यक बोललं जातं, त्यामुळे संबंधांमध्ये थोडे गैरसमज निर्माण होऊ शकतात. तर ते टाळण्याच्या दृष्टिकोनातून थोडासा विचार करा. आरोग्याच्या दृष्टिकोनातून डोळ्यांची थोडी काळजी घ्या, त्याचे आजार होणार नाही याची जरा काळजी घ्या. तुम्हाला उपाय एकच आहे की गणपतीचे स्तोत्र म्हणा, त्याने तुम्हाला फायदा होईल. कर्क राशीचा विचार केला तर भावनांवर नियंत्रण ठेवा, त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे. करिअरचा विचार केला तर नवीन जबाबदाऱ्या तुमच्या आज अंगावर पडू शकतात आणि त्या तुम्ही उत्तमपणे निभावू शकता, कारण चिकाटी, कसोटी आणि चिकाटी आणि मेहनतीने काम करण्याची तुमची जी वृत्ती आहे त्याने ते तुम्ही निश्चित निभावून न्याल. व्यवसायामध्ये तुम्हाला स्थैर्य प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर आर्थिक दृष्टिकोनातून तुम्हाला एक सुरक्षितता निश्चित अशी प्राप्त होणार आहे. तुम्हाला प्रेमसंबंध किंवा रिलेशनशिप आज एकदम छान आणि भावनिक एकदम मृदू असा असणार आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून तुम्हाला पचनाचे थोडे विकार होऊ शकतात किंवा पचनाचा थोडा त्रास जाणवू शकतो, तर त्याकडे थोडं तुम्ही लक्ष द्या. बाकी तुम्हाला उपाय म्हणाल तर तुम्ही थोडं दुधाचं दान करा किंवा भगवान शिवशंकरांना पिंडीवर तुम्ही दुधाचा अभिषेक करा, त्याने तुम्हाला निश्चित फायदा होऊ शकेल. सिंह राशीचा विचार केला तर थोडा अहंकार बाजूला ठेवा, त्याने काय होणार आहे तर करिअरच्या दृष्टिकोनातून वरिष्ठांचा तुम्हाला दबाव निर्माण होऊ शकतो. तर त्या दबावाला झुगारण्यासाठी अहंकारी वृत्तीपेक्षा नम्र भाव नम्र भावनेने तुम्ही थोडं बाजूला किंवा नमतं घेतलं तर तुम्हाला आजचा दिवस का होईना चांगला जाईल, पण अहंकाराने तुम्ही वरिष्ठांना दुखावलं तर भविष्यामध्ये तुम्हाला त्याचा त्रास होऊ शकतो. व्यवसायामध्ये तुम्हाला आज संयम आवश्यक आहे, तर तुम्ही थोडंसं अहंकार बाजूला ठेवा आणि संयमाने थोडंसं तो विषय हाताळा. आर्थिक दृष्टिकोनातून थोडी आज गुंतवणूक टाळा. अचानक कोणीतरी इन्व्हेस्टमेंट पोर्टफोलिओसाठी काहीतरी सल्ला देईल आणि अचानक आपल्याकडे असणारे बल्क अमाऊंट कुठेतरी इन्व्हेस्टमेंट कराल आणि फसाल, तर त्या दृष्टिकोनातून गुंतवणूक आज थोडी टाळा, संयमाने घ्या. आज किंवा प्रेमसंबंधांमध्ये किंवा नवरा पतीपत्नींमध्ये आज थोडी नम्रता ठेवा, त्याने तुमचा आज संबंधात मधले मधुरता थोडी का होईना टिकून राहील. आरोग्याच्या दृष्टिकोनातून रक्तदाबावर म्हणजे ब्लड प्रेशरवर थोडंसं लक्ष ठेवा. वाढल्यास किंवा तसं काही त्रास वाटल्यास तुम्ही वैद्यकीय उपचार घ्या किंवा डॉक्टरांचा सल्ला निश्चित घ्या. तुम्हाला उपाय एकच आहे की सूर्यनमस्कार किंवा सूर्याला अर्घ्य द्या, त्याने तुम्हाला तुम्हाला निश्चित असा फायदा होईल. कन्या राशीचा विचार केला तर नियोजन फायद्याचं असणार आहे. ते कसं, तर करिअरच्या दृष्टिकोनातून विचार केला तर तुम्हाला कामात अचूकता प्राप्त होणार आहे. तर त्या अचूकतेने तुम्हाला फायदा असा होणार आहे की लोक तुमच्याकडे काम देताना हा विचार करणार की ह्या व्यक्तीकडे काम दिलं तर ते परफेक्ट होणार आहे, त्यात चूक निघणार नाहीये. हा तुमचा जो अचूकतेचा जो काम करण्याचा जो भाग आहे त्यामुळे तुमचा लौकिक कामाच्या ठिकाणी प्रसिद्ध आहे. तर कामात तुमची अचूकता असणार आहे, हिशोब नीट करणार आहात तुम्ही व्यवसायाच्या दृष्टी व्यवसायाच्या ठिकाणी. त्यामुळे तुमचं ऑडिट अकाउंटिंग हे स्पेशलायझेशन आहे, त्यातही तुम्हाला खूप छान असं हे मिळणार आहे. आर्थिक स्थिती तुमची स्थिर अशी असणार आहे. प्रेम संबंधांमध्ये किंवा रिलेशनशिपमध्ये तुम्हाला समजूतदारपणा ठेवावा लागणार आहे, त्यामुळे तुमचा प्रेम संबंध हे मधुर असे असणार आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून तुम्हाला पोटाचे त्रास थोडे जाणवू शकतात, त्याकडे तुम्ही थोडंसं लक्ष द्या. उपाय तुमच्यासाठी एकच असणार की तुळशीचं पूजन करा, त्याने तुम्हाला लाभ होऊ शकतो. तुळा राशीचा विचार केला तर समतोल राखला तर तुम्हाला फायदा होईल. करिअर तो कसा, करिअरच्या दृष्टिकोनातून निर्णय थोडेसे तुम्ही उशिरा घ्या, की कारण दोन तीन अपॉर्च्युनिटी अजून तुमची वेट करत आहे, तर त्याचा थोडा तुम्ही फायदा घ्या. आज अपॉर्च्युनिटी तुमच्या समोर एक आहे, अजून एक दोन लाईनअप होतील, तर त्या लाईनअप झालेल्या अपॉर्च्युनिटी एक दोन दिवसात येते, तर त्याचाही फायदा घ्या आणि मग डिसिजन घ्या. भागीदारीमध्ये व्यवसायिक दृष्टिकोनातून काही स्पष्टता ठेवा की ह्या ह्या टर्म्स अँड कंडिशन्स आहे, ह्याच्यावरच मी काम करणार आहे आणि त्यावर तुम्ही ठाम राहा आणि त्यानुसार तुम्ही भागीदारी करा. उगाच मिळतंय म्हणून करू नका, कदाचित पुढे जाऊन नुकसान होण्याचे चान्सेस आहे. आर्थिक दृष्टिकोनातून थोडा खर्च वाढू शकतो, तर त्याकडे थोडं लक्ष ठेवा. प्रेमसंबंध किंवा रिलेशनशिपमध्ये थोडासा समज वाढेल, तर त्याकडे लक्ष ठेवा. आरोग्याच्या दृष्टिकोनातून मानेचे थोडे विकार वाढू शकतात, तर त्याकडे लक्ष ठेवा. हा तुम्हाला उपाय एकच आहे की पांढरे वस्त्र दान करा, त्याने तुम्हाला फायदा होऊ शकतो. वृश्चिक राशीचा विचार केला तर संयमातून शक्ती, तर ती कशी, तर करिअरमध्ये तुम्हाला कोणी ना कोणी गुप्त मदत करेल, तर शांतपणे संयम ठेवून ती मदत प्राप्त करा आणि आपलं कार्य साध्य करून घ्या. व्यवसायामध्ये तुम्हाला धोरण बदलायचं आहे, जे धोरण तुम्ही आजपर्यंत वापरलं ते धोरण काम करत नाहीये, याचा अर्थ काहीतरी बदल गरजेचा आहे, तर तो बदल करा आणि नवीन धोरणाकडे वळा आणि त्यानुसार काम करा. आर्थिक याच्यामध्ये तुम्हाला थोडी स्थिरता प्राप्त होणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून प्रेमसंबंधामध्ये किंवा रिलेशनशिपमध्ये तुम्हाला गुप्त भावना जागृत होणार आहे, त्याचाही तुम्ही विचार करा. आरोग्यामध्ये तुम्हाला थोडासा डोक्याचा त्रास उद्भवू शकतो, त्याची तुम्ही थोडी काळजी घ्या. झाल्यास तुम्ही निश्चित डॉक्टरांचं मार्गदर्शन त्या ठिकाणी घ्या. उपाय तुम्हाला एकच आहे की हनुमान चालिसाचं तुम्ही पठण करा. हनुमान रायाचं हनुमान हनुमंताच्या मंदिरात जाऊन तिथं दर्शन घ्या, हनुमान चालिसाचं पठण करा, त्याने तुम्हाला निश्चित फायदा होणार आहे. धनुराशीचा विचार केला तर तुम्ही श्रद्धा ठेवा, त्याने काय होणार आहे की तुम्हाला करिअरमध्ये कोणी ना कोणीतरी गुरु स्वरूप किंवा मेंटॉर स्वरूप तुम्हाला येऊन मार्गदर्शन करेल. जिथे तुमचं अडतंय काम करता करण्याच्या ठिकाणी तो व्यक्ती येऊन तुम्हाला मार्गदर्शन करेल, तुमचं काम पुढे सरकेल, व्यवसायाच्या ठिकाणी विस्तार होईल, पण तो थोडा संथपणे होईल. त्याच पद्धतीने आर्थिक स्थितीचा विचार केला तर थोडा खर्च टाळा. त्याच पद्धतीने प्रेमसंबंधांमध्ये तुम्ही तुमची सकारात्मकता वाढेल. आरोग्याच्या दृष्टिकोनातून तुम्हाला थोडा कमरेचा त्रास होऊ शकतो. तुम्हाला उपाय एकच आहे, गुरुमंत्राचा जप करा. जर गुरुमंत्र घेतला नसेल तर दत्त महाराजांच्या कुठल्याही मंदिरात जाऊन किंवा स्वामी समर्थांच्या, गजानन महाराजांच्या त्या संप्रदायातल्या कुठल्याही संत महात्म्यांच्या मंदिरात जाऊन तुम्ही दर्शन घ्या, त्यांची उपासना करा, त्यांचं मंत्र जप करा किंवा दर्शन घ्या, तरी तुमचे बरेचसे त्रास कमी होतील आयुष्यातले. मकर राशीचा विचार केला तर कर्माचं फळ निश्चित, म्हणजे काय तर करिअरच्या दृष्टिकोनातून विचार केला तर तुमची प्रगती होईल. तर कर्म केल्याने तुमची प्रगती होणार आहे, तर कर्म हे केलंच पाहिजे. आणि तुमच्या राशीला जी प्रगती आवश्यक आहे तर करिअरच्या ठिकाणी तुम्ही जेवढं जास्तीत जास्त कर्म कराल, प्रामाणिकपणे कराल, कष्टाळूपणे कराल, तर लोक तुमचं रेकग्निशन ठेवतात आणि हळूहळू तुमचं प्रमोशन, प्रोफाईल हे इन्क्रीज होत जातं आणि तुमची प्रगती करिअरमध्ये निश्चित होते. व्यवसायामध्ये तुम्हाला स्थिर लाभ हा होतोच होतो. त्याचबरोबर आर्थिक सुधारणांचा तुमचा आजचा दिवस आहे, तर तुम्हाला कुठले ना कुठले आर्थिक सुवार्ता या निश्चित मिळणार आहे, त्या दृष्टीने विचार करा. त्याचबरोबर प्रेमामध्ये तुमचा विश्वास हा थोडा वृद्धिंगत होणार आहे. आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून विचार केला तर थोडे सांधे तुमच्या दुखू शकतात, तर त्याकडे लक्ष द्या. जास्त सांधेदुखी झाले तर डॉक्टरांचा सल्ला हा तुम्ही निश्चित घ्या. तुम्हाला उपाय एकच आहे की काळे कपडे तुम्ही दान केलेत तर तुम्हाला त्याचा फायदा निश्चित होऊ शकतो. कुंभ राशीचा विचार केला तर नवीन विचारांना वेळ द्या, तर त्याचा फायदा काय होणार आहे तर करिअरमध्ये बदलांची तुम्हाला थोडी चाहूल लागू शकते. ज्या ठिकाणी तुम्ही काम करता त्या ठिकाणी काही ना काहीतरी नवीन बदल घडतील, त्याचा तुम्हाला काही ना काहीतरी भविष्यामध्ये फायदा होऊ शकेल, त्याची आज तुम्हाला चाहूल लागणार आहे. व्यवसायामध्ये तुम्ही काहीतरी प्रयोग करताय तर ते टाळलेले बरे, कारण काय होतं की नवीन प्रयोग करायला जातो त्याची पूर्ण नीट माहिती नसते, त्यामुळे आपण फसतो, तर ते टाळलेले निश्चित चांगले. आर्थिक दृष्टिकोनात आज मध्यम असा तुमचा दिवस आहे. प्रेमसंवादा प्रेम रिलेशनशिप किंवा प्रेमामध्ये संवाद गरजेचा आहे. मीच मोठा असून चालत नाही, समोरच्याचं ऐकावं लागतं, मग तो स्त्री असो किंवा पुरुष असो, संवाद हा तिथे गरजेचा आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून तुम्हाला पायाचा त्रास होऊ शकतो. तुम्हाला रेमेडी एकच आहे की गरिबांना अन्नदान करा, त्याने तुम्हाला निश्चित फायदा होईल. मीन राशीचा विचार केला तर अंतर्मनाचा तुम्ही ऐका, त्याने तुम्हाला फायदा होणार आहे. करिअरचा विचार केला तर तुम्ही शांतपणे प्रगती करा, तर त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे. व्यवसायामध्ये तुम्हाला स्थिरता प्राप्त होईल, आर्थिक स्थिती तुमची समाधानकारक असणार आहे.
प्रेमामध्ये तुम्हाला आज भावनिक आधार तुमच्या पार्टनर करणं तुम्हाला मिळणार आहे. आरोग्यासाठी आरोग्याच्या ठिकाणी तुम्हाला झोप आवश्यक आहे, ती झोप निश्चित करा. आणि उपाय तुम्हाला एकच आहे की तुम्ही विष्णू पूजन करा, त्याने तुम्हाला फायदा होणार आहे. तर त्याचबरोबर आज आपण शुभ मुहूर्त बघूया. तर पहिला शुभ मुहूर्त आहे चरमुहूर्त, तो आहे सात वाजून अकरा मिनिटं ते आठ वाजून बत्तीस मिनिटं. त्यानंतर लाभ मुहूर्त आहे आठ वाजून बत्तीस मिनिटं ते नऊ वाजून त्रेपन्न मिनिटं. त्यानंतर अमृत मुहूर्त आहे नऊ वाजून त्रेपन्न मिनिटं ते अकरा वाजून तेरा मिनिटं. त्यानंतर शुभ मुहूर्त आहे बारा वाजून चौतीस मिनिटं ते तेरा वाजून पंचावन्न मिनिटं. त्यानंतर चरमुहूर्त आहे सोळा वाजून छत्तीस मिनिटं ते सतरा वाजून सत्तावन्न मिनिटं. त्यानंतर राहू काळ आहे सकाळी नऊ ते साडेदहा. शुभ मुहूर्तावर शुभकर्म करावीत, राहू काळावर शुभकर्म टाळावेत. त्याबरोबर शुभांक आहे दोन, तीन आणि आठ. शुभ रंग आहे पांढरा आणि हिरवा. शुभ रत्न आहे मोती आणि पातू. कुंडलीचं मार्गदर्शन घेतल्याशिवाय कुठलंही रत्न धारण करू नका, कदाचित त्याचा त्रास देखील होऊ शकतो. आज जन्माला आलेलं बाळ हे कसं असेल तर उत्तम संवाद कौशल्य असलेलं असणार आहे, हुशार विनोद बुद्धी असलेला असणार आहे. तर ही झाली दैनिक पंचांग, दैनिक राशी भविष्य तसेच इतर सर्व माहिती. तुम्ही खाली दिलेले बरेच तुम्ही समस्या वाचत असाल मगापासनं, तर त्या समस्यांसंदर्भात तुम्हाला काही मार्गदर्शन हवं असेल तर ते सशुल्क आम्ही तुम्हाला निश्चित देऊ. त्या उपाय समस्यांमधून आम्ही तुम्हाला निश्चित बाहेर काढण्याचा प्रयत्न करू. तसेच ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात ते यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद. नमस्कार. श्री गुरुदेव दत्त.